Welcome friends, me Ranjana, RanjanaA's Campaign व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण पाहत आहोत कोकणातील शिरोडा बीच. आम्ही कोकणात रात्री पोहोचलो शिरोडामध्ये आणि लगेच बॅगा ठेवल्या ठेवल्या आम्ही बीचवर गेलो सनसेट बघण्यासाठी. अतिशय सुंदर सनसेट दिसतो. सगळीकडे पिवळा लाल कलर आपल्याला दिसून येतो. पूर्ण पाणी लाल कलरमध्ये झालेलं दिसतं. वाळूही त्याच कलरमध्ये आपल्याला दिसते. हा पहा शिरोडा बीचचा सनसेट. आपल्याला इथे लाटांचा आणि हवेचा आवाज ऐकायला येतो. संध्याकाळची वेळ असल्यामुळे पब्लिक काहीच नव्हतं. अतिशय शांतता, फक्त पाण्याचा आवाज आणि आम्ही, त्यामुळे अतिशय आनंदित वातावरण वाटत होतं. थोडा वेळ मी पाण्यात उभी राहिली, पाण्याशी खेळली, पाण्यामध्ये चालली. खूप सुंदर बीच, अतिशय स्वच्छ, निळ्या कलरचं पाणी आणि वाळू पांढरी. स्तब्ध होऊन समुद्राकडे बघत होती एकटक. आम्ही ह्या समुंदर रिसॉर्टमध्ये राहिलो. अगदी 500 मीटरच्या अंतरावर आहे हे रिसॉर्ट बीचपासून. येथे AC, non AC सगळ्या रूम्स उपलब्ध आहेत. तसेच येथे जेवणही खूप छान भेटलं आम्हाला, मालवणी जेवण. येथे आम्ही वेगवेगळ्या जातीचे मासे खाले. अतिशय सुंदर बनवले होते, स्वादिष्ट. सकाळीच उठून आम्ही तयार झालो वॉटर स्पोर्टला जाण्यासाठी. मी येथील परिसर दाखवते ज्या रिसॉर्टमध्ये आम्ही राहिलो. अतिशय सुंदर, वेगवेगळ्या फळांचे झाडही तेथे लावले होते. पार्किंगची सोय, जेवणाची सोय, पूर्ण सोयी असलेलं हे रिसॉर्ट, समुंदर रिसॉर्ट. तुम्ही कधी येथे आला तर येथे अवश्य भेट द्या. येथे उत्तम सोय आहे निवास आणि भोजनाची. आता आम्ही जात आहोत बीचच्या दिशेने, जेथे आम्हाला वॉटर स्पोर्ट खेळायचं आहे. शिरोडा हे दक्षिण कोकणातील वेंगुर्ला तालुक्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक लहानसे गाव आहे, ज्यामध्ये समुद्रकिनारा लांबच लांब आहे. लांबलचक असा समुद्रकिनारा दिसतो. आंबा आणि काजूच्या बागा येथे आपल्याला बघायला भेटतात. शिरोडा बीचला Paradise बीच असेही म्हणतात. शिरोडाच्या समुद्रकिनाऱ्याचे वैशिष्ट्य म्हणजे पांढऱ्या वाळूने पसरलेला समुद्रकिनारा आणि समुद्राचे निळसर पाणी. येथील एक ऐतिहासिक घटना म्हणजे महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रहाच्या आंदोलनादरम्यान शिरोडा येथील मिठाच्या सत्याग्रह या गावाकडे इतिहासाचं लक्ष वेधून घेणारी ही घटना येथे समजली. तसेच येथे विदेशी पर्यटकही खूप येतात. येथील समुद्र किनाऱ्यावर रिसॉर्ट आहेत, तुम्ही तेथेही थांबू शकता. तेथे निवास करण्याची व्यवस्था आहे. असं आम्ही अगदी बीचजवळ पोचत आहोत. येथूनच आपल्याला समुद्र दिसतो. आता आपण येथे गाडी पार्क करून जाणार आहोत वॉटर स्पोर्ट खेळण्यासाठी. मी पहिल्यांदाच हे वॉटर स्पोर्ट खेळणार आहे, त्याच्यामुळे खूप एक्साइटमेंट झाली आहे. खूप आनंद वाटतोय, उत्साह वाटतोय की कसं असेल, कारण स्कुबा डायव्हिंग मी कधीच केली नव्हती. काय आहे समुद्र ते बघायला भेटेल. गाडी पार्क करून आता जात आहोत वॉटर स्पोर्टकडे. 5 गेम खेळण्यासाठी, पाण्यातले 5 गेम, समुद्रातले 5 गेम खेळण्यासाठी. तेव्हा इथे समोरच आपल्याला दिसतं राज स्कुबा डायव्हिंग. उजव्या हाताला नाश्ता ठेवला, म्हणजे दुसऱ्या बीचचे पण लोक येथे वॉटर स्पोर्ट खेळण्यासाठी येतात. त्यांच्यासाठी नाश्ता ठेवला आहे सकाळी सकाळी. येथे फोन नंबर आहे, कधी तुम्ही येथे आलात तर अवश्य भेट द्या आणि आनंद घ्या स्कुबा डायव्हिंगचा. सामान ठेवण्यासाठी आतमध्ये लॉकरही आहेत. तुम्ही ते लॉकर भाड्याने घेऊन त्यात तुमचं काही महत्त्वाचं सामान असेल तर ठेवू शकता. वॉटर स्पोर्टचे पर हेड 2300 रुपये घेतात आणि लॉकरचे 200. आम्ही बुकिंग आदल्या दिवशीच केली होती, पण पैसे आता देत आहोत. येथील संपूर्ण माहिती देत आहे दत्तराज, ऐकूया.
Datta.
Hi sir. So first you need to do your entry.
Mm-hmm.
So you need to do some basic processes over here. You need to do your registration.
Okay. Okay.
Then we'll brief you about the activities, what will going around.
Okay.
After registration, you need to go down.
You need my ID for registration.
Yes.
Age criteria
Age about 10 years.
can be done.
Yeah.
Okay. And in terms of safety instructions will be given there.
Safety instructions will be given down. Yes.
Okay. These are these lockers?
These are the lockers here. <laughs> We take 200 rupees charge and in return we give 100 rupees back when you give me back the key.
Okay.
Yes.
So that it is 100 rupees for that.
100 rupees, yeah.
Okay, fine. So scuba diving, you mentioned about the GoPro video. So what are the charges for the GoPro video?
GoPro, actually we give it complimentary. If you are doing a package with us, the video is on our side.
Okay.
It is complimentary.
Okay.
Yes.
Yeah, so good underwater photography is taken care.
Yeah. Thank you.
Yes.
त्यांची पूर्ण टीम येथे काम करते. आमच्या तिघांच्या हाताला हे बँड लावलेत, Raj water sports शिरोडा. त्या बँडवर त्यांचा फोन नंबरही आहे. आता प्रथम आम्ही जात आहोत बोटीमधून दुसऱ्या बोटीत स्कूबा डायव्हिंगसाठी. मी पहिल्यांदा समुद्रात इतक्या आतमध्ये जाते, अतिशय आनंद वाटतोय. आम्हाला त्यांनी जॅकेट दिले घालायला, फ्लोटिंग जॅकेट. येथे ह्या दोन्ही बोटी त्यांच्याच आहेत. ही जी ऑरेंज कलर टाईप दिसते ते पॅरासेलिंगसाठी आणि ही स्कूबा डायव्हिंगसाठी. किती माणसं कामं करतात.
जे समुद्र कसा आहे आतमध्ये शांत ना एकदम, पण लाटा आहेत जयेश.
जसं आपण आतमध्ये गेलो पाणी असं शांत वाटतं आणि एकदम स्वच्छ. स्कूबा डायव्हिंगसाठी हे तयारी करतात. सगळ्यात आधी ही सीडी लावतात. या सीडीने आपल्याला खाली पाण्यात जायचं असतं. मी सगळी तुम्हाला तयारी दाखवते की स्कूबा डायव्हिंगसाठी काय काय तयारी असते. पहिली सीडी लावली, दोन सीड्या लावल्या की एका वेळेस दोन माणसं जाऊ शकतात. आम्हाला फ्लोटिंग जॅकेट काढायला सांगितले, ते जॅकेट आम्ही काढले. नंतर आम्हाला हे बिल्ले दिले की ज्याच्यावर नंबर आहेत आणि ते स्वतः पाण्यात आमचे व्हिडिओही काढणार आहेत स्कूबा डायव्हिंगचे.
ओके, एक बिल्ला 53 53 नंबर. जयेशचा बॅच आहे तो 95
युट्यूब चॅनल आहे.
आणि माझा 106. असे तिघांना 3 बॅच दिले.
हे बघ, फिश दिसायला लागले इथे.
आज पाणी थोडं गढूळ आहे असं म्हणतात, त्याच्यामुळे स्वच्छ असं दिसत नाही आहे खालपर्यंत, नाही तर खालपर्यंत सगळं दिसतं असं ते सांगत होते.
आपले त्या.
हे बघा, एक माणूस उतरला सिलेंडर घेऊन, हा दुसरा तयारी करतो, त्याने ड्रेस घातला स्कुबाचा. हे ट्रेनर आहेत, किती एक्सपर्ट आहेत हे, इतक्या खोल पाण्यातही त्यांना भीती वाटत नाही. त्यांची पूर्ण तयारी झाल्या, आम्हाला खाली पाण्यात बोलवलं. आम्ही खाली पाण्यात शिडीने गेलो. आमच्या पाठीवर सिलेंडर लावले. ह्या सिलेंडरमध्ये ऑक्सिजन असतो. पाण्यात गेल्या आपल्याला जो श्वास घ्यायचा असतो, जो ऑक्सिजन पाहिजे असतो, तो ह्या सिलेंडरमधलाच आपण घेतो. ते आम्हाला इन्फॉर्मेशन देत आहेत, माहिती देत आहेत की अंगठा वर केल्या म्हणजे मला वर यायचं आहे, खाली केला म्हणजे मला खाली जायचं आहे, मला काही त्रास होत नाही म्हणजे छान दाखवायचं आहे, असे त्यांनी. कारण आपण तोंडाने बोलू शकत नाही तर हाताच्या इशाऱ्यानेच आपल्याला त्यांच्याशी बोलायचं असतं. अशी पूर्ण माहिती ते आपल्याला देतात. पहिलं त्यांनी आमचं 2 वेळा ट्रेनिंग घेतलं की पाण्यात तोंड घालून ब्रिदिंग कसं करायचं. त्यांनी जो गॉगल लावला तो नाकापर्यंत असतो, आपलं नाक पूर्ण पॅक असतं. आणि हा जो पाईप देतात ऑक्सिजनचा तो तोंडात ठेवायचा असतो. आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा तोंडाने ऑक्सिजन आतमध्ये घ्यायचा असतो. त्यांनी आम्हाला 2-3 वेळा ट्रेनिंग दिलं, डोकं पाण्यात घालून कसं तुम्ही श्वास घ्याल. आणि नंतर आम्ही पाण्यामध्ये गेलो, खोल पाण्यात त्यांनी आम्हाला नेलं.
हे आमचं व्हिडिओ शूटिंग काढलं. पाण्यात खाली गेल्या खरंच खूप छान. आता हे बबल्स जे येतात बुडबुडे, म्हणजे आम्ही ऑक्सिजन घेतो. आम्हाला असंख्य मासे बघायला भेटले. त्यांच्या हातात एका बॉटलमध्ये माशांना खाण्यासाठी काही खाद्य असतं, ते ते टाकतात पाण्यात. सगळे मासे आपल्याजवळ जमा होतात, पण आपल्याला हात लावता येत नाही, कारण ते इतके चपळाईने इकडे इकडे पळत असतात. हा राजेंद्रचा व्हिडिओ 53 नंबर. त्यांनी छान स्कुबा डायव्हिंग केलं. आता जयेश जात आहे स्कुबा डायव्हिंगसाठी. त्यालाही सेम आमच्यासारखं सिलेंडर चढवलं, माहिती दिली, ट्रेनिंग घेतलं. तर आम्ही एकदम सकाळी आल्यामुळे आम्ही तिघंच होतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त वेळ त्यांनी आम्हाला दिला. बॅच नंबर 95 हा जयेशचा व्हिडिओ. त्यांनी माझ्यापेक्षा किंवा राजेंद्रपेक्षा जास्त वेळ पाण्यात थांबला तो. त्याला माशांना हात लावायचा होता म्हणून तो हात लावायला बघतो तर मासे पळतायत. अतिशय सुंदर अनुभव आला हा आम्हाला, पहिल्यांदाच केला. नेक्स्ट टाइम पुन्हा जेव्हा करू तेव्हा जास्त वेळ थांबेल मी. सगळं पाणी कसं निळसर दिसतं, मासे किती चमकतायत. स्कुबा डायव्हिंग नंतर आम्ही पुढे चाललो पॅरासेलिंग करण्यासाठी.
तेथे आम्हाला ह्या बोटीमध्ये बसून लांब नेतात पॅरासेलिंग करण्यासाठी. बघूया आता काय त्यांची पद्धत आहे. ही स्पेशल पॅरासेलिंगचीच बोट आहे. आम्ही पहिलीच बॅच, सगळीकडे आमची पहिलीच बॅच होती. पॅरासेलिंगसाठी खूप पर्यटक आले होते. बघा कसं ते पॅराशूट त्यांनी फ्लोट केलं. त्यांचं असं आहे की तुम्हाला जास्त वेळ करायचं असेल किंवा पाण्यात डुबकी मारायची असेल तर त्याचे एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात. तर आम्ही जयेशचे एक्स्ट्रा पैसे दिले होते. हे बघा, त्याला किती लांबपर्यंत पॅराशूटने हवेत तरंगून ठेवलं. आणि आता पाण्यामध्ये त्याला घालतायत. पाण्यामध्ये खालीवर करत त्याला चांगले आपटतायत. हा एक वेगळा थ्रिल अनुभवायला भेटला. त्यानंतर मी जात आहे पॅरासेलिंगसाठी. मी साधाच घेतला की मला फक्त फ्लोट व्हायचं होतं. छान वाटत होतं की आपण उंच आकाशात हेलकावे घेतो. हाही अतिशय सुंदर अनुभव आला. त्यांनी चांगली सर्व्हिस दिली आम्हाला. यानंतर राजेंद्र फ्लोट झाले, त्यांचं पॅरासेलिंग झालं. नंतर आम्हाला बोटीतून पुन्हा पहिल्या ठिकाणी नेलं, जेथून आम्हाला त्यांनी पॅरासेलिंगसाठी घेतलं होतं त्या बोटीजवळ. मोटर बोट असल्यामुळे एकदम फास्ट चालते. बोटीत बसण्याचाही अनुभव अतिशय छान. हे बघा, इथे आता असंख्य पर्यटक आलेत स्कुबासाठी. आता आम्हाला पॅरासेलिंगच्या बोटीमधून साध्या बोटीमध्ये घेऊन जात आहेत.
आता आम्ही या साध्या बोटीमध्ये बसलो आणि जात आहोत जेथून आम्ही आलो होतो त्या ठिकाणी. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही 3 बोटी बदलल्या. त्यांचं ते फिक्स ठिकाण आहे की स्कूबा डायव्हिंग आणि पॅरासेलिंगसाठी. असं आम्ही जवळजवळ 2-3 तास आतमध्ये होतो पाण्यामध्ये. पाणी किती स्वच्छ दिसतं बघा. आम्ही जेव्हा येथे आलो तेव्हा येथे फोटोग्राफर होते, तर त्यांनी आपण कॅमेरा घेऊन गेलो किंवा मोबाईल घेऊन गेलो तर खराब होईल, पाण्यामध्ये पडेल वगैरे, त्याच्यामुळे त्या फोटोग्राफरला आम्ही हायर केलं. तो शूटिंग करत नाही, तो फक्त फोटो काढतो. आता 5 पैकी 2 वॉटर स्पोर्ट झाले आमचे, 3 बाकी आहेत. त्या 3 पैकी एक बनाना राईड, एक स्पीड बोट राईड आणि एक जम्पिंग असं काहीतरी आहे, ते 3 बाकी. आम्ही प्रथम हे स्पीड बोटमध्ये चढले आणि एक एकाने राऊंड मारला, अतिशय स्पीड. आम्ही जो फोटोग्राफर हायर केला होता त्यांनी हे फोटो काढले, अतिशय सुंदर. त्यानंतर बनाना राईड. बनाना राईड अशी असते, बनानाच्या शेपवर आपण बसायचं असतं आणि तो आपल्याला पूर्ण आतमध्ये गोल फिरवतो आणि लास्ट मोमेंटला थांबायच्या आधी ते बनाना ट्विस्ट करतो आणि आपल्याला खाली पाडतो पाण्यात. त्यानंतर हे जम्पिंग टाईप होतं, जम्पिंग होते ती ही बोट. या बोटीने आपल्याला पूर्ण चारी बाजूला असं फिरवतात, तेव्हा ही खूप जम्प होते अशी, अगदी धरून ठेवावं लागतं.
अशा आमच्या पाचही राईड झाल्या. 5 राईड झाल्यानंतर आम्ही खूप वेळ समुद्रात खेळत होतो, खूप वेळ पोहत होतो, मस्ती करत होतो, खेळत होतो. खूप मजा आली. बघा, इथे अजिबात गर्दी दिसत नाही. आपलाच समुद्र आणि आपण समुद्राचे असं वाटत होतं. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. जे नवीन आहेत, ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. अवश्य पहा आपलं कोकण, कोकणातील सौंदर्य, कोकणातील निसर्ग जे मी तुम्हाला दाखवत आहे. पुन्हा भेटूया. Thank you friends.